ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी यासाठी सारखणी इथे 6 ऑक्टोबर रोजी 3 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी माहूर तालुक्यातील जवळपास सर्वच गावांमधील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी आंदोलनकर्त्यांचं निवेदन सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी स्वीकारलं आहे. किनवट माहूर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी सरकारचा जाहीर निषेध म्हणून आंदोलन करण्यात आलंय. जवळपास राष्ट्रीय महामार्गावरती सारखणी इथे 3 तास रास्ता रोको करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांच्यामार्फत देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं आहे. सोबतच उपोषणाला बसलेले मंगेश साबळे यांचे शेतकऱ्यांसाठी जवळपास 7 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. त्यांचे सुद्धा निवेदन तहसीलदार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांच्यामार्फत देण्यात आलंय. या रास्ता रोकोला अनेक शेतकऱ्यांनी संबोधित केलं आहे. शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये तात्काळ मदत जाहीर झाली पाहिजे. शेतमजूर आहेत, त्यांचे घर धान्य साठा वाहून गेला, घरांची पडझड झाली आहे, शेतमजूर हे हवालदिल झाले आहेत, त्यांना सुद्धा 50,000ची मदत जाहीर झाली पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी त्वरित होऊन नवीन कर्ज शेतकऱ्याला उपलब्ध करून द्यावं, प्रामुख्यानं आंदोलनकर्त्यांची हीच मागणी होती. यावेळी त्रिभुवन सिंह ठाकूर, शेतकरी संघटना, बजरंग वाडगुरे, अमोल आडे, बालाजी टनमने तसेच मिलिंद कांबळे, ईश्वर परेकर, अरविंद कदम वायफणीकर, शुभम शेंद्रे, बालाजी गायकवाड, अरुण राठोड, रुपेश राठोड, श्रीकांत कदम, प्रकाश बंडेवार, संजय सूर्यवंशी, ऋषिकेश चौधरी, वामन शेंडे तसेच असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. आयोजक पिंटू आशीर्वाद पाटील यांनी यावेळी सर्वांचे आभार मानलेत. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.